शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून सुनील रसाळे यांनी उमेदवारी मागितली आहे.
शहर उत्तरमध्ये पहिला इच्छुक म्हणून सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे माजी सभापती सुनील रसाळे यांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली. गुरुवारी सुनील रसाळे यांनी काँग्रेस पक्षाकडे वीस हजार रुपये भरून उमेदवारी मागणी अर्ज घेतला. तो त्यांनी भरून शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सुपूर्द केला. शहर उत्तर विधानसभा हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडून काँग्रेस पक्षाला सुटावा यासाठी रसाळे आणि माजी आमदार विश्वनाथ चाकोते तसंच काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी पुढाकार घेतल्याचं पाहायला मिळतंय. यासाठी शहर उत्तरमधील शंभर काँग्रेस निष्ठावंतांचा मेळावा घेऊन उत्तर हा काँग्रेसला सुटण्यासाठी निर्धार करण्यात आला. दरम्यान सुनील रसाळे यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना गेल्या दोन निवडणुकीत राष्ट्रवादीचा मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला असून त्यामुळंच शहर उत्तर ही जागा काँग्रेसला सुटली पाहिजे अशा भावना व्यक्त केल्या.
आज ज्या त्यांचा दावा आहे तो दावा फेल जाईल आणि ज्या आजची महाराष्ट्राची परिस्थिती आहे की एक एक आमदार महत्त्वाचा आहे या भागाला, त्यामुळं ह्या भागातनं निवडून आणायचं असेल तर काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही. आणि चौदा ते पंधरा हजार मताच्या पुढं राष्ट्रवादीला त्या भागामध्ये हे नाही, वजन नाही, त्यामुळं राष्ट्रवादीने तो जागा सोडावा. आणि तसेच राष्ट्रवादीला महा आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक जागा दिल्या जातात, पण शहरातल्या चारही जागा हे काँग्रेसवर आम्ही हक्क दाखवणार आणि काँग्रेसचे त्या ठिकाणी आम्ही उमेदवार निवडून आणणार. आता बघितलं आपण म्हणता बघताना की परवाच्या वेळेस सत्तर हजार लीड असताना तो पस्तीस हजारवर आला. आज काडादी साहेब आमच्याबरोबर आहेत आणि पस्तीस हजारचा लीड आम्हाला मोडायला का आता अवघड नाही. काय वीस एक हजार आम्ही काडादी साहेबांच्या नेतृत्वाखाली जर घेतले तर काँग्रेस पक्ष सरळ सरळ पाच दहा हजार मतांना निवडून येऊ शकतो आज.